नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आशा करते की सर्वजण छान असाल. सर्वात प्रथम सर्वांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्याच घरी आता गणपतीची प्रतिष्ठापना झाली असेल आणि जसं हे गणपतीचं आगमन होतं तसंच आपल्याला कामाचा पण खूप ताण होतो आणि अशा वेळी आपल्याला मोदक बनवणं थोडं जिकिरीचंच काम आहे. पण अशा वेळेसुद्धा आपण खूप फास्ट मोदक कसे बनवायचे तर त्याची रेसिपी पाहू आपण. तर त्यासाठी मी आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे, कारण आपण आता हे खव्याचे मोदक बनवत आहोत आणि तो खवा चिकटला जाणार नाही म्हणून आपण तूप घातलेला आहे आणि तो खवा थोडासा परतून घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी, छोटी एक वाटी जे आहे ते दूध पावडर घातलेलं आहे. आता हे दोन्ही मिश्रण आपण छान थोडंसं परतून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटांसाठी आणि हे छान परतलं गेलं की आपण ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करणार आहोत. तर हे आता आपण परतून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी परतले, जास्त परतण्याची गरज नाही पडत कारण आपण फक्त खवा आणि दूध पावडर घातलेले आहे. तर दूध पावडर पण थोडा वेळ एक ते दोन मिनिटांसाठी परतले की छान तयार होते त्याचा बेस. तर हे परतले गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर टाकणार आहोत. तर ही ड्रायफ्रूटची तुम्ही पावडर किंवा ड्रायफ्रूटचे काप कट करून टाकले तरी पण चालतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. खूप झटपट होणारे हे मोदक आहेत. तुम्ही कितीही घाई असली तरी हे मोदक बनवू शकता. फक्त तुमच्याकडं एक वाटी खवा जर असेल ना तर खूप छान मोदक बनतात हे आणि चवीला पण अप्रतिम लागतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. जी ड्रायफ्रूटची वाटी होती ना तीच वाटीने आपण साखर ॲड केलेली आहे. तर आपलं खवा आणि दूध पावडरचं मिश्रण जे होतं ते दोन वाटी झालं होतं आणि आपण साखर छोटी एक वाटी ॲड केलेली आहे. तर आता आपण ह्याचे छान मोदक बनवून घेत आहेत. तर हे मिश्रण आपण थंड करण्यासाठी एका ताटात घेतलं काढून, कारण साखर टाकल्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही, कारण साखर टाकल्यानंतर परत पाणी सुटण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे मिश्रण एका ताटात काढून घेतलं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण आता ह्याचे मोदक बनवून घेत आहेत. तर आता मी मोदकाच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून त्याचे मोदक बनवून घेत आहे. तर इतके सुरेख आणि इतके सुंदर दिसत आहेत हे मोदक, तुम्ही पाहू शकतात आणि चवीला तेवढेच अप्रतिम बनतात. तर आता बघू शकता तुम्ही, माझा एक मोदक तयार झाला. एकवीस मोदकांसाठी आपल्याला हे आपण दररोजच्या जेवणामध्ये जे जी वाटी वापरतो ना तर त्या वाटीनं दोन वाटी ते अडीच वाटी मिश्रण असेल ना तर परफेक्ट एकवीस मोदक बनवून तयार होतात आपले ह्या मिश्रणामध्ये. आता ह्या चालू असलेल्या गणपती उत्सवामध्ये तुम्ही एक दिवस नक्की हे मोदक ट्राय करा आणि तुमचे मोदक पण कसे झाले हे नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर आता आपले मोदक बनवून होत आहेत आणि खूपच फास्ट रेसिपी आहे ही. तुम्ही कितीही घाई असली तरी ही मोदक बनवू शकतात, तुम्ही पाहू शकतात. आणि साच्यामध्ये बनवायला तर खूपच कमी वेळ लागतो.
तर आपलं हे मिश्रण पण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आणि चवीला अप्रतिम होतात हे मोदक. कसं गणपती उत्सव म्हणला की सगळ्यांनाच खूप घाई असते आणि सकाळी लवकर उठून आवरायचं, आंघोळ वगैरे करायची, सगळे कामं आवरून परत गणपतीची आरती करायची किंवा सकाळी सगळ्यांचे डबे वगैरे द्यायचे असते, स्वयंपाकाची घाई असते. मग अशा वेळेला आपण हे मोदक झटपट आणि ताजे फ्रेश बनवू शकतो. खूप कमी वेळ लागतो ह्या मोदकांना आणि तितकंच सोपी पण आहे ही रेसिपी की सहज बनवू शकतो आपण. आणि आता आपले मोदक तयार होत आहेत. भरून घेण्यासाठी आपण हे दोन भागांमध्ये ठेवू शकतो किंवा आपण हा साचा बंद ठेवून पण त्याच्या खालच्या पोकळ भागातून भरू शकतो याच्यामध्ये. तर पाहू शकतात तुम्ही खूपच मस्त झाले होते. चवीला खरंच हे मोदक जे आहेत ना खूप अप्रतिम लागतात. तर आता आपण दररोज असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदकांच्या रेसिपीज अपलोड करणार आहेत. मग अशाच नवीन नवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाहेरची मिठाई खाणं आता शक्यतोवर टाळलं पाहिजे, कारण सध्या पावसाचे दिवस आहेत आणि अशा वातावरणामध्ये आपण बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. तर आपण घरीच वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेले मोदक आपण अपलोड करणार आहेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपले मोदक तयार झाल्यानंतर गणपती बाप्पाला पहिल्याच दिवशी मी हा खव्याच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला. गणपती बाप्पांच्या आरतीनंतर हे मोदकांचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.